सन्माननीय व्यासपीठ आणि माझे साहित्यिक आणि कवी रसिक मित्र हो, मी VIJAY PILKAR, शहापूर, ठाणे, आपल्यासमोर एक स्वरचित रचना सादर करतो. भीमराव, माझ्या कवितेचं शीर्षक आहे भीमराव माझा मायबाप. भीमराव माझा मायबाप, कसे मोजू रे भीमा माझ्या अपुऱ्या पायलीचे माप, कसे मोजू रे भीमा माझ्या अपुऱ्या पायलीचे माप, दीन दुबळ्यांचा कैवारी भीमराव माझा मायबाप, दीन दुबळ्यांचा कैवारी भीमराव माझा मायबाप.
वा वा, क्या बात है,
पुढच्या ओळी, किमया केली तू अशी बळ दिलेल्या पंखांना, किमया केली तू अशी बळ दिलेल्या पंखांना, घेऊनी तळहाती खेळवले निराधार या जीवांना, घेऊनी तळहाती खेळवले निराधार या जीवांना, जन्मदात्या होणी उपकार केले तू आमाप, जन्मदात्या होणी उपकार केले तू आमाप, असंख्य दीनदुबळ्यांचा ठरला तू मायबाप, असंख्य दीनदुबळ्यांचा ठरला तू मायबाप. विश्वात तुझी या सारी शोभते ही कीर्ती, विश्वात तुझी या सारी शोभते ही कीर्ती, साक्षी आहे त्यांना हा आसमंत आणि धरती, साक्षी आहे त्यांना ही आसमंत आणि धरती.
क्या बात है, लाजवाब,
पिढ्यान पिढ्या गाऊ आम्ही तुझ्याच कीर्तीचे प्रताप, पिढ्यान पिढ्या गाऊ आम्ही भीमा, पिढ्यान पिढ्या गाऊ आम्ही तुझ्या कीर्तीचा प्रताप, असंख्य दिनदुबळ्यांचा ठरला रे भीमराव तू मायबाप, असंख्य दिनदुबळ्यांचा ठरला रे भीमराव तू मायबाप. पुढच्या ओळी, जुलमी ह्या रूढी आणि नको त्या प्रथा, जुलमी या रूढी आणि नको त्या प्रथा, कुणीच ऐकली नाही रे आम्हा दिनदुबळ्यांची व्यथा, कुणीच ऐकली नाही रे आम्हा दिनदुबळ्यांची व्यथा, तू झाला आमचा मायबाप. पुढच्या ओळी आपल्या पुढे ठेवतो, तू झाला आमचा मायबाप महामानव भारतरत्न बॅरिस्टर भीमराव, तू झाला आमचा मायबाप महामानव भारतरत्न बॅरिस्टर, हा देश चाले भीमा फक्त तुझ्या कलमांवर, हा देश चाले भीमा फक्त तुझ्या कलमांवर. आणि शेवटच्या ओळी आपल्या पुढ्यात ठेवतो श्रोतो, बा भीमा हा चंद्र सूर्य असेपर्यंत हे संविधानही, बा भीमा हा चंद्र सूर्य असेपर्यंत हे भारतीय संविधानही फक्त तुझ्या नावावर, फक्त तुझ्या नावावर, फक्त तुझ्या नावावर.
क्या बात है, लाजवाब.
धन्यवाद.